नमस्कार, GI news चॅनलच्या संपूर्ण परिवारातर्फे, कर्मचाऱ्यांतर्फे आमच्या चॅनलच्या समस्त दर्शकांना ही दिवाळी सुख समृद्धी व मंगलमय निरोगी आयुष्याची जावो हीच आपल्या सर्वांना या प्रसंगी शुभेच्छा. त्याचप्रमाणे आपण आतापर्यंत जे स्नेह प्रेम आमच्या चॅनलला दिलेलं आहे आणि आपल्या प्रेमापोटी हे चॅनल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नावलौकिकास आलेलं आहे, त्यामुळे असंच प्रेम आणि स्नेह सदैव कायम राहील अशी आपणाकडनं मी अपेक्षा करतो. आणि पुनश्च आपल्या सर्वांना ही दिवाळी आपल्या कुटुंबाला, आपल्या हितचिंतकांना, शुभचिंतकांना आनंदाची आणि भरभराटी जावो हीच शुभेच्छा.
नागपूर जिल्ह्यातील सर्व जनतेला व सोबतच महाराष्ट्रातील सर्व जनतेला या दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दीपावली आपल्या आयुष्यामध्ये भरभराटीची, सुखाची, समृद्धीची जावो. माझ्या शेतकरी राजा बळीराजा याच्याही जीवनात आनंद येवो हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो. या दीपावलीचा सण हा सगळ्याच्या जीवनामध्ये एक आनंद घेऊन येवो. ईश्वर त्या सगळ्यांना आपला आशीर्वाद देऊ दे, लक्ष्मीच्या रूपाने सगळ्यांच्या धनधान्याने समृद्ध होऊ दे, एवढीच ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. परत एकदा माझ्या जिल्ह्यातील, माझ्या उमरेड विधानसभा क्षेत्रातील व सोबतच महाराष्ट्रातील सर्व जनतेला खूप खूप शुभेच्छा.
उमरेड क्षेत्रातील वैद्यकीय क्षेत्रात 24 तास सेवा देणारे अग्रगण्य प्रतिष्ठान Lotus Pathology Lab and Diagnostic Centre, PC Naka Chowk, Umred. Lotus परिवारातर्फे उमरेड नगरवासियांना दीपावलीच्या अनंत कोटी हार्दिक शुभेच्छा. सुधाकर देवराजी खानोकर यांचे Akshay Jewellers, Itwari main road, Umred. Khanokar परिवारातर्फे समस्त ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. उमरेड क्षेत्रात प्लॉट विक्रीमधील व्यावसायिक व सामाजिक क्षेत्रातील अग्रगण्य नाव संजय भाऊ तळेकर आणि मित्र परिवारातर्फे समस्त ग्राहकांना दीपावलीच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक तळेकर परिवार, कावरापेठ, उमरेड. उमरेड शहरात अनेक वर्ष वैद्यकीय क्षेत्रात सेवा देणारे मंडल चॅरिटेबल हॉस्पिटल, सोनेझरी, इतवारीपेठ, उमरेड तर्फे समस्त नागरिकांना दीपावली निमित्त निरोगी आयुष्याच्या मंगलमय शुभेच्छा. उमरेड शहरातील कळमना रोडवरील सर्व सोयीयुक्त भव्य दिव्य लेआउट, श्री संताजी नगर, कळमना रोड, उमरेड, 9 लाखांपासून प्लॉट विक्री उपलब्ध. तर आजच आपल्या मालकीचा प्लॉट बुक करा.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी.
उमरेड क्षेत्रातील सराफा व्यावसायिक मधील नामवंत प्रतिष्ठान Khanorkar jewellers, Itwari main road, Jogitana Peth, Umred तर्फे समस्त ग्राहकांना, हितचिंतकांना व नागरिकांना ही दिवाळी आनंदमय मंगलमय जावो हीच शुभेच्छा. शुभेच्छुक विकासभाऊ खानोरकर, अनिकेत खानोरकर, क्षितिज खानोरकर आणि खानोरकर परिवार, उमरेड.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली.
उमरेडकरांच्या सेवेत आता golden life pathology, State Bank समोर, भिसी नाका चौक, उमरेडतर्फे आमच्या सर्व स्नेही व हितचिंतकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
आली दिवाळी.
प्रभाग क्रमांक 10 येथील लोकप्रिय युवा सामाजिक कार्यकर्ते तुषार मुरगेश गोपाळराव डळवाले यांच्याकडून समस्त नागरिकांना दिवाळीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. सावधान, दिवाळीत बाहेर जात आहेत तर पोलीस विभागाकडून करण्यात आलेल्या आवाहनाकडे लक्ष द्या, नाहीतर पश्चातापाची वेळ येईल. सध्या सर्वत्र दिवाळी उत्सवाचे वातावरण सुरू आहे. दिवाळीत शालेय मुलांना सुट्ट्या असल्याने अनेक जण आपल्या माहेरी किंवा सासरी हा सण साजरा करण्यासाठी जातात. परंतु याच कालावधीत घरफोड्या व चोरींच्या प्रकरणांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असते. अशा घटना आपल्यासोबत घडू नये यासाठी सावध राहणे गरजेचे आहे. यासाठी ऐन दिवाळीच्या सणात आपण सुरक्षित राहावे याची खबरदारी म्हणून पोलीस विभागाकडून जाहीर आवाहन करण्यात आले आहे, ते पुढील प्रमाणे.
पोलीस स्टेशन उमरेडतर्फे सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की जे बांधव दिवाळी सणानिमित्त बाहेरगावी जात असताना त्या बांधवांनी आपल्या घरी कुठलेही मौल्यवान वस्तू किंवा दागिने ठेवू नये. आपण बाहेरगावी जात असताना शेजारच्यांना, पोलिसांना याबद्दल माहिती द्या. आपल्या घराशेजारी एखादा संशयित इसम दिसून आल्यास तात्काळ पोलिसांना किंवा डायल 112 वर कॉल करून माहिती द्या.
घर बंद करून बाहेरगावी जाण्याची वेळ येत असेल तर आपल्या घरासमोरील दिवा किंवा लाईट हा सतत सुरू राहील याची काळजी घ्या, जेणेकरून घर बंद आहे हे कोणाच्या निदर्शनात येणार नाही. घराच्या मुख्य दरवाजाला लावलेलं कुलूप हे सहजासहजी कोणाच्या दर्शनी भागात दिसणार नाही या पद्धतीने उपाययोजना करण्यासाठी दरवाजाला पडदा लावा किंवा इतर उपाययोजना करून आपल्या घराला कुलूप लावलेलं आहे हे कोणाच्या निदर्शनात येणार नाही यासाठी खबरदारी घ्या.
आपण पाहत होते GI NEWS. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. GI NEWS चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.